नमस्कार मित्रांनो, All Rounder Shetkari या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आजचा बैल बाजार बघू शकता कशा प्रकारे भरलेला आहे. तर जबरदस्त बैल जोड्या आलेल्या आहे मित्रांनो आजच्या बाजारामध्ये, बघू शकता. बघू शकता मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये गर्दी कशी झालेली आहे. इथं खूप साऱ्या बैल जोड्या आलेल्या आहे मित्रांनो. बैल खरेदी करण्यासाठी शेतकऱ्यांची बी गर्दी झालेली आहे मित्रांनो आजच्या बाजारामध्ये, बघू शकता. मित्रांनो, आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच बैलांचे बाजारभाव बघायला मिळतील. बघू शकता मी बैल जोड्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि कमेंट करत जा मित्रांनो, कुठून व्हिडिओ बघत आहे ते. बघू शकता बैल बाजार कसा प्रकार भरलेला आहे इथं. बघू शकता खिलार बैल जोड्या आलेले आहेत. बैल बाजार मित्रांनो. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. बघू शकता मित्रांनो, खिलार वासर आहे, जबरदस्त खिलार जोडी आहे. कुठलचे पाहुणे गोरे?
रेलगाव.
कोणतं का?
रेलगाव.
रेडगाव.
रेलगाव, रेलगाव, पिंपळगाव.
रेलगाव.
पिंपळगाव रणगे.
पिंपळगाव रेन काय लांबची जोडी मग. बिंदात आहे ना? बिंदा दादात बच्चे मित्रांनो खिलार म्हैसूर जातीचे घे, म्हैसूर जातीचे गोरे मित्रांनो. शर्यतीचे शर्यतीचे वासरे बघू शकता, फुलकरणचे वासरे मित्रांनो. बघू शकता वासरे एकदम जबरदस्त क्वालिटीचे वासरे. किंमत काय सांगू राहिली याची?
60,000.
60. मागणी झाली का याची? कितीची मागणी झाली?
45.
45ची. फायनल किती सांगता मग?
फायनल 50.
50,000. मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
7620.
7620.
4168.
4168.
49.
49. नाव काय आपलं?
भगवान मिसाळ.
भगवान मिसाळ. शेतकरी का? शेतकऱ्याचे गोरे मित्रांनो, बघू शकता. जोडी बघू शकता मित्रांनो कसं काय ते. कुडालचे पाहुणे? कुडालची जोडी आहे आपली?
रेलगाव.
रेलगावची तुम्ही सोबत आहे ना? बघू शकता रेलगावची जोडी. कसे आहे दादा ते?
कसे हो दादा?
सहा सहा जाते का? कामाची पूर्ण गॅरंटी घ्यायची. पूर्ण कामाची गॅरंटी घेताय मित्रांनो. सहा सहा दात बैल जोडी आहे. किंमत किती सांगता?
80 सांगितलं होते.
80,000. 80,000 सांगता मित्रांनो. फायनल किती होईल?
गिऱ्हाईक आल्यावर करून घेऊ.
गिऱ्हाईक आल्यावर कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. समोर समोर सौद्यात बसल्यावर बघू शकता. मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
9284 56 38 56.
9284 56 38 56. गावरान बैल जोडी शकता जोडी. किती आणले आज?
चार आलेले.
चार बैल आणले का?
हा, दोन जोड्या.
हे कसे दातात?
करता ते.
कडदात आहे का?
हा.
कामाची पूर्ण गॅरंटी घ्यायची.
पूर्ण गॅरंटी.
बघू शकता मित्रांनो, कडदात बैल जोडी आहे. कामाची पूर्ण गॅरंटी आहे. बघू शकता बैल जोडी. किंमत काय सांगता याची?
त्याशी 65,000.
65,000. द्या घ्यायची काय होईल?
60 फायनल.
फायनल 60,000. 60,000 सांगताय मित्रांनो फायनल. बघू शकता जोडी. ही कशी आहे दादा?
23 छेल्यांदा ती.
शल्यांदा ते घे पण
त्याची 60,000 रुपये किंमत.
फायनल. फायनल का? 60,000 सांगायचे मित्रांनो यांची. फायनल 55,000 सांगताय. बघू शकता जोडी. हे पण पूर्ण कामाला चालू आहे का?
पुऱ्या कामाला चालू आहे.
पूर्ण कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी.
पुरी गॅरंटी लगे.
पूर्ण गॅरंटी मित्रांनो यांची. बघू शकता जोडी. मोबाईल नंबर सांगा एकदा.
8698 644573.
8698 644573. जोडी.
तुला करा, आपण तुला करीन.
खिलार बैल जोडी मित्रांनो. हो. खिलार बैल जोडी मित्रांनो बघू शकता. कुठलचे पाहुणे जोडी? आसाडी.
शकता खिलार बैल जोडी मित्रांनो. एक खिलार, हा गावरान खिलार आहे ना? टक्केवारी मित्रांनो. हा एक कसे आहेत आता ते?
बिंदा ते दोनदा ते.
बिंदात दोन दात. कामाला आणलेले आहे का? गाडी वाखराला चालू आहे पूर्ण. मारण्याची गॅरंटी आहे का? पूर्ण कामाची मारण्याची पूर्ण गॅरंटी मित्रांनो. शेतकरी आहे का तुम्ही?
चांगली गाड द्यायचा येडो हे रोमानवाल्याला घे चांगला.
हे का
हा, ये, ये. लग्न करणे जायचं, डबल डबल लग्न करणे.
शेतकऱ्याची बैल जोडी मित्रांनो हे. बघू शकता. किंमत काय सांगू राहिले याची?
सांगायचे 75,000.
75,000. फायनल किती होईल?
फायनल होईल 70 पर्यंत.
70पर्यंत फायनल. 70,000 सांगता मित्रांनो फायनल. बघू शकता. सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल. बघू शकता खिलार गोरार काप आहे एक.
ते दोन्ही नारशाचा काढ चांगला. चमकली पाहिजे ते. दोन्ही बी.
एक जर फोडून मागितला तर द्या सांगा.
दोन.
एकाची काय किंमत आहे मग याची? जर एखाद्या शेतकऱ्याला आवडला तर?
50,000 एका.
50,000 एकाची फायनल.
फायनल.
50,000 सांगता मित्रांनो एकाची. मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
80 10 49 76 91.
80 10 49 76 91. 80 10 49 76 91. शेतकऱ्याची खात्रीची जोडी मित्रांनो ही. जोड लावलेली शकता मित्रांनो. शेतकऱ्याची बैलजोडी खात्रीची, एकदम मोठ्या मापाची बैलजोडी, अंगात जबरदस्त अशी भरलेली बैलजोडी, जबरदस्त क्वालिटीची बैलजोडी मित्रांनो. बघू शकता जोडी. आले का? लांब ओढा लांब. काय गरम आहे गरम. काय रब धप आहे का?
हा, पुढं म्हणा राम हे जो खापकेच खापके पहिले 60,000 एकलाच देऊ.
जाऊ दे, सांगा बरं.
सौदा चालू आहे मित्रांनो यांचा.
हा, जाऊ दे, बोला.
बघू शकता लाईव्ह सौदा.
65ला देऊन टाका. काय घेणार?
शेतकऱ्यांनी 85,000 सांगितले.
घेणं काय? एकच एकच घेणं काय सांगा.
तुम्ही वा काही मान्य ना शेट
एकच सांगा तुम्ही, याच्या कमी देणार नाही आपल्याला.
फायनल सांगा द्यायला आता.
हा, 70ला देता का? पाव दे 70ला. हो,
लय फरक राहील तुमचा.
दे 70ला. हो,
शकता जोडीस लाईव्ह सौदा.
हा,
लय मोठा फरक.
लहान मोठी लय जरा जोड फोड नाही.
लहान मोठे राहीलच ना.
द्या 70ला, जाऊ दे.
80 70.
अकोडलची जोडी खेळखेडा खेळखेडची जोडी मित्रांनो ही बघू शकता.
खेळा.
कसे दातात आहे? दाती झालेली कडदात आहे का?
कडदा.
कडदात बैल जोडी मित्रांनो जबरदस्त शकता. अंगात अशी भरलेली जबरदस्त बैल जोडी आहे.
हा हा.
नाव काय आपलं?
बळीराम सीताराम गाडेकर.
बळीराम गाडेकर, खेळखेडा, जिल्हा जालना, तालुका भोकरदन येथील बैल जोडी मित्रांनो. शेतकऱ्याची, शेतकरी मित्रांनो, खात्रीची पूर्ण बैलजोडी आहे. पूर्ण कामाची मारण्याची गॅरंटी मित्रांनो शेतकऱ्याची. बघू शकता जोडी, बघू शकता जोडी. कामाची पूर्ण गॅरंटी असेल ना?
सगळ्या कामाला चालू आहे ते.
पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. फायनल काय 80,000?
95,000 सांगले, 80 कमी द्यायचेच नाही.
80 कमी द्यायची नाही. सांगायचे 95 मित्रांनो, पण 80 फायनल, त्याच्या खाली द्यायची नाही. बघू शकता पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. आवडल्यास संपर्क करू शकता. एकदम गरीब बैल जोडी आहे. मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
8308 62 18 42.
8308 62 18 42. 8308621842 शेतकऱ्याचा मोबाईल नंबर आहे मित्रांनो. केव्हाही संपर्क करू शकता. पूर्ण खात्रीची बैलजोडी आहे. कुठलचे भैया? कुठलचे बैल?
घाटनांद्रा.
घाटनांद्रा. ही पूर्ण दावण आपली काय?
हा.
किती जोड्या आहेत?
हा.
6 आहे.
तीन जोड्या, सहा बैले.
3 जोड्या 6 बैल आहे. बघू शकता मित्रांनो बैल जोड्या. कसे दातात आहे?
करतात.
पडतात आहे का? कामाची पूर्ण गॅरंटी घ्यायची.
सगळी गॅरंटी.
कुठे नाही पहिले
बैल जोडी.
सारे कामं झाली.
गाडी बकरा
चांगली पण आहे. शेवळावर पडत नाही.
निब्बर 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 आणि
आणि आम्हाला ते पडले होते. काय म्हणते ते? निबर नाही आले कनक.
आडमाडू चालते जरा.
नाही नाही नाही.
याची काय किंमत सांगताय?
वापस आणायचे तुम्हाला ते सांगायचे.
यांचे 90,000.
90,000. फायनल किती होईल?
85,000. हे बघ तुमचेच आहे का? हे कसे दातात?
अर्धात करायला.
कडदात करू राहिले का? कडदात करू राहिले मित्रांनो. ही जोडी पूर्ण कामाला चालू आहे पण पूर्ण कामाची गॅरंटी यांची.
सगळं कामाला.
याची काय किंमत सांगता?
1.15.
1.15.
हा.
फायनल किती होईल?
फायनल 1.5.
1.5 फायनल. 5 सांगता मित्रांनो फायनल. सौद्यात बसल्यावर कमी जास्त होऊन जाईल, बघू शकता. हे कसे दादा?
करतात ते.
कडदात आहे पण. याची काय किंमत सांगता?
1.5.
याची 1.5 आहे का? फायनल किती होईल यायची मग?
90.
90. शकता जोडी. मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
9665.
9665.
91.
91.
94 94.
94 94. 9665919494 94. काय नाव आहे आपलं?
नजीर.
नजीर.
शेख नजीर, घाटनांद्रा.
शेख नजीर, घाटनांद्रा येथील व्यापारी आहे मित्रांनो. हे बघू शकता, घाटनांद्रा येथील बैल जोड्या. जबरदस्त बैल जोड्या मित्रांनो. कुठलच्या आहे जोड्या? कुठलचे आहे?
बोरगाव बाजार.
कोणता बाजार?
बोरगाव बाजार, सिल्लोडच्या पुढे.
बोरगाव बाजार, सिल्लोडच्या पुढं का?
सिल्लोडच्या पुढे. हे या बच्चा.
बोरगाव बाजारच्या जोड्या आहे मित्रांनो. नागोरी जातीच्या बैल जोड्या आहे.
चार दात
कसे आहे दातात हे?
हे 6 1 4.
चार दात सहा दात जोडी की?
हा.
कामाला चालू आहे का?
गाडीला वखराला.
गाडी वाखराला चालू आहे का?
आणून घ्या ना
चार दात सहा दात जोडी मित्रांनो, गाडी वाखराची बोली आहे. बघू शकता नागोरी.
तुला आणून घ्या.
किंमत काय सांगता यायची?
याची 1.15 सांगितली.
1.15.
हा.
फायनल किती होईल?
तुम्ही मागा ना.
तरी पण फायनल किती होईल यायची?
1.20 बोर्ड अंकल.
नाही, 15 बोला.
15 बोले.
फायनल किती पर्यंत?
फायनल फायनल सांगू कमी जादा काही होणार नाही.
एक बघू शकता, 1 लाख सांगताय फायनल. एकाच आहे दातात मोठाले?
हॅलो.
एकाच आहे दातात?
पाहून घ्या ना.
नाही.
तुम्ही सांगा ना.
हे काय करतात आहे ना.
मांगरा पण होता मांगरा नाही असावा.
कडदात आहे का?
दोघंच करतात.
कडदात जोडी मित्रांनो, जबरदस्त अंगात भरलेली अशी मोठ्या मापाची नागोरी बैल जोडी आहे. बघू शकता जोडी, लहान दुपळा बैल जोडी आहे.
जबरदस्त बैलजोडी, टॉप क्वालिटी बैलजोडी आहे. हे पूर्ण कामाला चालू आहे पण.
हा.
याची काय किंमत आहे?
तुमचे 1.51.
1.51. फायनल किती होईल याचे?
1.35ला.
1.35 फायनल. तुमचं नाव सांगा एकदा.
सुरेश.
सुरेश. मोबाईल नंबर सांगा एकदा.
9307497079.
930749 70 79.
70 79 79. हां.
बैलजोडी. त्या मित्रांनो, समोरील बैलजोडी अंगात जबरदस्त अशी भरलेली बैलजोडी आहे. कुठलची हो जोडी?
हॅलो.
तळेगाव. तळेगावची बैलजोडी आहे मित्रांनो. कसे आहेत आता ते?
दाते होईल ते.
दाती होईल का? दाती झालेली बैलजोडी आहे मित्रांनो. अंगात भरलेली. कामाची पूर्ण गॅरंटी का?
हा, पूर्ण गॅरंटी.
गाडी वाखराला पूर्ण चालू आहे.
सगळ्याला सगळ्या.
सगळ्या कामाची गॅरंटी मित्रांनो, बघू शकता. किंमत काय सांगता याची?
म्हणजे 1 लाख.
1 लाख. फायनल किती होईल?
कम ज्यादा हो जाता.
तरी फायनल एक सांगा, याच्या खाली नाही. फायनल फायनल सांगा.
फायनल देऊन टाकू ना 85 मध्ये.
85,000. 85,000 सांगता मित्रांनो फायनल. बघू शकता. जोडी. मोबाईल नंबर सांगा एकदा.
हो.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
9307
9307 80 70 40.
80 70 40.
9307807040. बघू शकता मित्रांनो, लाल कंधार जोडी, गोरे, जबरदस्त गोरे. कुठलचे पाहुणे गोरे?
मावरा.
मावारा, शिपोरा मावारा का?
तुम्ही कुठले?
ते Rajur. Rajur channel, YouTube channel आहे आपलं. कसे दादा ते?
दोन बिंदात.
दोन दात बिंदात आहे का? दोन दात बिंदात गोरे मित्रांनो. हे आणलेली आहे का गाडी वाखराला? वाखराला आणलेली, गाडीला आणलेली आहे का? दोन दात गाडी वाखराला चालू आहे मित्रांनो, बघू शकता.
आणि एक कलर मार लागतो बैल.
बघू शकता, टॉप क्वालिटीचे गोरे मित्रांनो हे.
किंमत काय सांगते याची?
1 लाख.
1 लाख.
हो.
फायनल किती होईल?
आणि आता मागितल्यावर आहे.
तरी पण एक फायनल तुमचा अंदाज, याच्या खाली देणं नाही फायनल.
85.
85,000. मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
93 56 57 45 35.
93 56 57 45 35. 93 56 55 45 35.
93 56 57 45 35.
93 56 57 45 35. शेतकऱ्याचा मोबाईल नंबर आहे मित्रांनो, आवडल्यास संपर्क करा. जोडी कशी वाटली कमेंट करून सांगा मित्रांनो. बघू शकता, व्हिडिओला लाईक करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत जा मित्रांनो, जेणेकरून असेच तुम्हाला बैलांचे बाजार बघायला मिळतील आणि जोड्या बघायला मिळतील कशा आहेत. शकता जोड्या. कशी जोडी?
खरंच बरोबर दादा.
कडदात करू राहिले का मग? कडदात करू राहिले मित्रांनो. ही जोडी कामाला चालू आहे पूर्ण?
हो, सगळे कामं चालू आहे, गाडीला बाकराला.
पूर्ण कामाची गॅरंटी आहे. ही पण आपलीच एक लाल. ही कशी आहे दादा?
ते बी करतात तोराले.
हे बी कडदात करू राहिले की?
हो, सगळी गॅरंटी.
हे जी पूर्ण कामाची गॅरंटी आहे का? जी पूर्ण कामाची गॅरंटी मित्रांनो. हे गावरान बघू शकता. किंमत किती सांगता याची?
95 सांगतोय.
95.
हा,
फायनल किती होईल मग?
होईल ना कमी जास्ती झाला सौद्यावर बसल्यावर.
तरी पण एक
85ला देऊ फायनल.
85 फायनल.
हो,
आणि हे?
त्यांची 91 सांगू राहिले.
81?
91.
91 का?
हो, 80ला देऊ फायनल.
याची किती होईल फायनल? 80,000.
हो,
80,000 सांगता मित्रांनो फायनल. बघू शकता जोडी अंगात भरलेली अशी बैल जोडी आहे मित्रांनो या. मोबाईल नंबर सांगा एकदा.
90 21 21
90 21 21 93 64.
93 64.
90 21 21 93 64. जोडे कुठलचे भाई या गोरे? गोरे कुठलचे?
वरुड.
वरुड. ते पण तुमचेच आहे का?
हा, हे आपले दिली.
हो, हे दिले का?
दिले.
एक द्याला केवढ्याला द्याला तो?
30 मध्ये.
30मध्ये द्याला का? आणि एक आता याची किती सांगता? एकाचे सिंगल आहे ना आता?
हा.
याची किती सांगताय मग किंमत?
याची किंमत का?
केवढ्याला द्यायचं ह्यो?
25,000.
25,000 फायनल. 25,000 फायनल मित्रांनो हा दिलेला आहे.
सर.
शेतकऱ्यानं घेतला का हा?
हा, एक पाटावर पळाला.
शर्यतीचा.
हा, ते
हा, शर्यतीची गोरे. हे जोडीची किती सांगता मग?
हे झाले 55.
55,000 फायनल.
हा, पाहिजे होईन ना मग काय थोडेफार माझा बैठक.
काही कमी होईल? 50,000.
हा.
50.
हा.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
74 99.
74 99.
76 78.
76 78.
41.
41. गाव कोणतं?
वरुड.
वरुड.
हा.
नाव काय म्हणलं आपलं?
कृष्णा.
कृष्णा खरसा.
खरसान.
शकता शर्यतीचे वासरे. व्यापारी का तुम्ही?
नाही, शेतकरी.
शेतकरी आहे का?
शेतकरी.
हो का?
घरचे जिल्ह्यात.
शेतकऱ्याचे मित्रांनो हे पूर्ण चार पूर्ण शर्यतीचे वासरे. कुठलचे होय? कुठलचे गोरे?
गोर दीड.
कोणतं गाव?
दीड.
देड.
हा.
भोकरदन जवळचे का? भोकरदन जवळचे बैल जोडे मित्रांनो हे. नागोरी की?
हा ना, ते आपल्याला सांगता येणार कोणते ते मला.
कसे दातात हे?
चार चार.
दोन्ही चार चार आहे का? कामाला चालू आहे का? गाडी वाखराला हाणले ते?
हो हो.
हो का? आणि हा?
तो बी.
ह्यो बी चार, ह्यो बी आणले का?
तो बी आणले.
हो का? याची किंमत काय सांगता जोडीची? हा?
यायची 90,000.
90,000.
हो.
फायनल किती आहे?
फायनल 80पर्यंत देऊ.
80पर्यंत. आणि याची?
याचे 45,000 रुपये लागेल, पण आम्हाला 50ची अपेक्षा आहे.
50ची अपेक्षा आहे का? 45,000त मागणी झालेली आहे मित्रांनो त्यांची, पण फायनल 50,000 सांगता येते. बघू शकता गोरे.
हे दोन मला हे बैलाचे.
हे छोटे व्यापारी, छोटे मालक आहे.
तिकडं बाय.
मला नाही घेतलं, त्याला नाही आले.
व्यापारी शेतकरी तुम्ही?
शेतकरी शेतकरी
शेतकरी बाबा.
शेतकरी आहे का? हे
व्यापारी कुठे?
शेतकऱ्याच्या आहे दोन्ही.
छोट्याले मालक आहे. मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
9021 482543.
9021. 48 25 43.
हा.
90 21 48 45.
25 43 48 9021 48 25 43.
90 21 48 25 43.
43.
शेतकऱ्याचा नंबर आहे मित्रांनो, बघू शकता. नागोरी गोरे. कुठलचे गोरे? गाव कोणतं आपलं?
मातला.
मातला. कुठे शिकाला?
सैलानी बशी.
बाप लय लांबचे. सैलानी जवळचे बैल जोडे मित्रांनो ही खूप लांब आलेली राजूर बैल बाजारामध्ये. बघू शकता मित्रांनो, खूप लांब लांबच्या बैल जोड्या येत आहे राजूर बैल बाजारात. राजूर गणपती बैल बाजार. कसे आहेत आता ते?
पकडतात बच्चे.
बिंदात आहे का?
हाव.
वखराला गाडीला हाणलेले?
नाही, आणलेच नाही दादा. नाही, कशालेच नाही आणले.
कशालाच नाही आणले? झोपलेच नाही अजून?
नाही ना.
झोपलेली नाही मित्रांनो. आदात बच्चे बघू शकता, सारखे एक शिक्का गोरे मित्रांनो हे.
राम श्यामची जोडी. किंमत किती सांगता याची?
80.
80,000. फायनल किती होईल?
सौद्यात बसलेत कमी जास्त होऊन जाईल.
तरी पण एक अंदाज तुमचा फायनल याची खाली द्यायची नाही.
70.
70ची अपेक्षा आहे का? 70 फायनल सांगताय मित्रांनो ते. बघू शकता जोडी. मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
9552 72 05 41.
9552 72 05 41. शेतकरी आहे का?
हाव शेतकरी.
शेतकऱ्याचे गोरे मित्रांनो, खात्रीचे.
हा हा, त्याच्या जवळचे जन्म
तीनच आणले का आज?
पाच लाख ये बेचे.
पाच घे आपनेच का? बेचे का? केवढं दिली?
81ला.
81,000.
शेचेदान पुरे.
हे तिन्ही राहिले का आता?
हा, तीन राहिले.
हे कसे आहे दाता दादा?
हे काढतात ते तिन्ही.
तिन्ही काढतात. ही जोडी का?
जोडी कोणती बी लावा. ही लावली तर 90.
सारखेच आहे.
हा, ही लावली तर 90 आहे, ही लावली तर 95 आहे.
हो का? ही लावली तर 90,000, ही लावली तर 95,000.
ही लावली तर 95.
कस काय फरक?
हे बाल भारी ना भाई.
भारी आहे का? तीन नाही मित्रांनो.
बता पिक्चर बता.
फायनल कुठपर्यंत होईल फायनल?
ये 85 के देंगे, ये 90 के देंगे.
हे 85 आणि हे लावले तर 90.
ये 90. हाँ,
कामाला चालू आहे पण तिन्ही पूर्ण पुऱ्या कामाला 8 दिवसाची गॅरंटी.
पुऱ्या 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 नागरी सकट गॅरंटी देऊ. नागरी सकट 8 दिवसाची बी.
नागरी सगळ्यात 8 दिवसाची गॅरंटी का? पूर्ण कामाला आणून घ्यायचे मित्रांनो, बघू शकता. मोबाईल नंबर सांगा एकदा.
9359 23 91 74.
9359 23 91 74. पूर्ण कामाची गॅरंटी आहे. कुठलचे भैया? कुठलची जोडी आहे?
बोरगाव.
कोणतं का?
बोरगाव तारू.
बोरगाव तारू. कसे आहे दादा ते?
तीनदा ते दोनदा नेमकंच काढली.
बिंदात दोन दात. बिंदात दोन दात खिलार गोरे आहे मित्रांनो हे. बघू शकता गावरान खिलार. कामाला आणलेले आहे का?
बैलगाडी आणली.
वाखराला नाही आणले का?
आता आता आण नाही द्यायला आता इथून पुढं.
आता आणणार का इथून पुढं?
हां, आता वरीच होती लहान एक वर्षात मध्ये मोठा झाली त्याचा.
हो.
आता इथून पुढं आणू द्यायला.
हा हा. किंमत किती सांगू राहिले?
किंमत 75.
75,000. फायनल किती होईल?
फायनल 70 रुपये बी कमी होणार नाही, भाव होणार नाही.
70 फायनल.
हां,
फायनल 70,000 सांगता मित्रांनो ते.
एक रुपया कमी होणार नाही,
शेतकरी जोडी. एक रुपया कमी नाही मित्रांनो, फायनल 70.
सौदा होणार नाही.
घ्यायचे असले तर 70च मोजावं लागतील.
मोबाईल नंबर सांगा एकदा तुमचा.
845921.
845921.
9041.
9041. नाव काय तुमचं?
सुदाम नागवे.
सुदाम नागवे. कुडलची शेठ खिल्लार जोडी?
राजूरची.
राजूरचीच आहे का? नाव काय आपलं?
पुंगळे रमेश.
पुंगळे रमेश. कसे आहेत आता ते?
चार चार दात.
चार चार दात एक दोन्ही पण. कामाला चालू आहे पूर्ण?
चालू आहे. नाही, गाडीला धरेल नुसतं.
गाडीला जाणे की नुसते?
हां.
वाखराला नाही झोपले का?
वखर राहण्याचं कामच कुठे आहे?
नाही का? किंमत किती सांगता याची?
हा.
किंमत किती सांगता?
काय म्हणलं? 1,10,000.
1,10,000.
इथलेच राजूरची.
1,10 सांगताय मित्रांनो. फायनल किती होईल?
हा.
फायनल किती होईल फायनल?
फायनल तुम्ही करता येईल ना मग काय
तरी बी एका अंदाज त्याच खाली द्यायचे नाही.
आहे की नाही? नाही, वखर धरलं नाही अजून. वखराचं कामच कुठे आहे? चार चार जात आहे अजून.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
ठीक आहे.
मोबाईल नंबर सांगा एकदा.
मोबाईल नंबर 9420.
9420.
11.
11.
37.
37.
19.
19.